सोमतवाडी येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळेत पर्यावरण विभागातर्फे वृक्षारोपण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. पर्यावरणाचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या कार्यक्रमाला मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. या समारंभासाठी वनाधिकारी आदरणीय नितीन विधाटे, सामाजिक कार्यकर्ते सुनील जाधव, केंद्रप्रमुख भालिंगे साहेब, प्रसिद्ध लेखक, पत्रकार, वक्ते प्राध्यापक शरद मनसुख आणि सोमतवाडीच्या सरपंच पूनमताई भालेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती गर्जे मॅडम, पर्यावरण विभाग प्रमुख राजेश म्हस्के सर, गणेश गोडसे सर यांसह सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाच्या साहाय्यानं मान्यवरांच्या उत्साहात स्वागत करून केली. त्यानंतर मान्यवरांनी वृक्षारोपण करून सभेमध्ये विद्यार्थ्यांकडून त्यांचं विशेष स्वागत स्वीकारलं. मान्यवरांनी यावेळी प्रतिमा पूजन केलं. पर्यावरण प्रमुख राजेश म्हस्के सर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलं. मुख्याध्यापिका श्रीमती गर्जे मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सुनील शेठ जाधव साहेब, नितीन विधाटे साहेब, केंद्रप्रमुख भालिंगे सर, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक शरद मनसुख सर, सरपंच पूनमताई भालेकर यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाच्या संरक्षणाचं महत्त्व पटवून देत मार्गदर्शन केलं. यावेळी कवयित्री कुमारी नंदा गवारी, उत्तम वक्ता कुमारी भाग्यश्री आढारी या विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी गणेश गोडसे यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा वृक्षारोपण समारंभ केवळ झाडे लावण्यापुरता मर्यादित नव्हता, तर विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजावून देण्यासाठी आणि त्यांच्यात निसर्गाबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल होता.
आणि अ, सर्व शिक्षक वृंद यांचे आभार, कारण अ, वृक्षारोपण आज शाळेमध्ये केलं आणि मला कालपासूनच फोन केले होते सरांनी की मॅडम तुम्ही या. त्यांनी आवर्जून मला बोलावलं, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि तसेच आपले जाधव साहेब, त्यांनी पण आपल्या ग्रामपंचायतीसाठी म्हणजे त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या इथे वृक्ष.
वतीनं आपलं आणि शाळेचं सर्वांचं मी आभार मानतो. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम सतत चालू असतो, परंतु या वर्षी आवर्जून सांगतो मॅडम, पहिल्यांदा कन्या शाळेमधून सुरुवात होते. पावसाचं प्रमाण कमी होत चाललंय, तर आपण जे पहिल्यांदा कार्यक्रम जो घेतलाय या वर्षाचा, तर मी मनापासून तुमच्या कन्या शाळेचं मी अभिनंदन करतो. परंतु एक सांगू इच्छितो, ज्या वेळेला आपण हे वृक्षारोपण करतो त्यावेळेला आपण हे जे झाड लावतो याचं जतन होणं सगळ्यात महत्वाचं आहे. याचं जतन होऊन त्याचं संरक्षण आणि संवर्धन होणं गरजेचं आहे. तर आपल्याला जे वृक्ष आपण जे लागवड केलेली आहे तर याचं संरक्षण आणि जतन होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामध्ये लागणारी कोणतीही अडचण असली तर वन विभागाशी संपर्क साधून आम्ही तुम्हाला मदत करणार आहे.
ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाची दारं तुम्हा आम्हाला खुली केली आणि विशेष करून मुलींसाठी खुली केल्यामुळे आज तुमच्या माझ्या घरातली मुलगी आज या शाळेमध्ये येत आहे आणि खऱ्या अर्थानं समाजाला म्हणजे विशेष करून आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने क्रांती केली ते क्रांतीसूर्य बिरसा मुंडे यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज विशेष करून शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोमतवाडी यांनी जो उपक्रम राबवलाय झाडे लावण्याचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम अतिशय चांगला उपक्रम आहे. यासाठी कौतुक विशेष करून या शाळेच्या मुख्याध्यापका माननीय गर्जे मॅडम असतील आणि आमचे मित्र माननीय मस्के सर यांचं आणि विशेष करून सर्वच शिक्षक मंडळी, शिक्षक इतर कर्मचारी सर्वांचंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. का तुम्ही खऱ्या अर्थाने भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब यांनी सांगितले की हर पेड अपने माँ के नाम, म्हणजे एक प्रकार नाही का जसं आपण आपली आई आपल्याला जशी जीव लावते त्या पद्धतीने वृक्ष पण आपल्याला जीव लावत असतो. तर आणि नंतर त्यानंतर समृद्ध समृद्ध जसा महाराष्ट्र तसा हरित महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तो उपक्रम राबवला. आणि खऱ्या अर्थाने आपल्या इकडं की या शाळेमध्ये वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे जे नियोजन केलं होतं त्या सर्व शिक्षकांचं आणि कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक इथं मी आभार व्यक्त करतो.
याचबरोबर मी माझ्या मनोगतामध्ये मुलींना तुम्हाला एक सूचना वजा विनंती करेल. आता तुम्हाला ज्यावेळेस सुट्टी लागेल, सुट्टीच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस घरी जाल त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या घराच्या सभोवताली एक झाड लावायचंय आणि ते झाड लावून त्याचं संवर्धन करायचं. ज्यावेळेस पुन्हा तुम्ही घरी जाल त्यावेळेस ते झाडाची काळजी घ्यायची. आपल्या घरी आपण इथं असताना आपल्या घरच्यांना त्याची काळजी घ्यायला सांगायची. आपल्याला त्याची एक आठवण अशी राहील. समजा तुम्ही एखादी विद्यार्थिनी जर पाचवीत असेल तर तिला भविष्यामध्ये अरे हे मी पाचवीत असताना हे झाड लावलं होतं, त्याचा एक आनंद होईल. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आपली ती एक छोटीशी मदत केली जाईल. आणि दुसरं असं मला सांगायचं आहे की विदाटे साहेब, शिवनेरीला मानांकन मिळालंय, अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामध्ये वन विभागाचा खूप मोलाचा वाटा आहे. यामध्ये तुम्ही जी योजना हाती घेतली आहे का वृक्ष लावण्याची वगैरे, मला निश्चितच खात्री आहे की शिवनेरीच्या आजूबाजूला, शिवनेरीच्या परिसरात तुमच्या कालावधीमध्ये भरपूर काही झाडं लागली जातील आणि ती जगवली जाईल. काही वर्षातच आपला शिवनेरी एकदम हरित असं सगळी झाडं असणारं दिसेल. नुसतं शिवनेरीच नाही तर शिवनेरीचा परिसरही पूर्णपणे चांगला असं दिसेल. मॅडम, मागाशी तुम्ही असं सांगितलं की ह्या परिसरामध्ये, शाळेच्या परिसरामध्ये झाडं लावण्यासाठी जागाच राहते का नाही, मलाही ती शंका आहे. नुसतेच बिल्डिंग होत राहिल्यात, परंतु तुम्ही आहे ना एक घोडेगाव विभागाला, ठाणे विभागाला एक पत्र द्यावं की झाडांच्या साठी काही जागा राखीव ठेवून आणि जी झाडं पाहिजेत ती विदाटे साहेबांना जरी सांगितलं तर ते कुठूनही उपलब्ध करून देतील याची मला खात्री आहे. रोटरी क्लब Junnar शिवनेरी नेहमीच जुलै महिना हा झाडं लावण्याचा दिवस, झाडे लावण्याचा महिना असतो. अक्षरशः बरीचशी झाडं आत्तापर्यंत लावलेली आणि बरीचशी झाडं आम्ही जगवलेली आहे. आता ही वन विभागाने आणि बाकीच्या संस्थेच्या मदतीने ही जी रस्त्याच्या दोतर्फा तुम्हाला झाडे दिसतात, याच्यामध्ये रोटरीचाही खूप मोठा
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सोमतवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.